नमस्कार मित्रांनो, सर्व शेतकरी मित्रांचे आपल्या या चॅनलवरती स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्वत्र मराठवाडा आणि अहिल्यानगर जिल्ह्याच्या बाँड्रीवर असणारे शेकटे बुद्रुक हे गाव आणि ह्या गावचे सरपंच हरिभाऊ फाटे हे या शेताची पाहणी करताना मित्रांनो बघू शकता तुम्ही की या शेताला अगदी नदीचं स्वरूप आलेलं आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. अतोनात शेतकऱ्यांचे खूप जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नुकसान झालेले आहे. कपाशीची शेती आहे आणि कपाशीची शेतीला अगदी नाल्याचं आणि नदीचं स्वरूप या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे.
बंधारा फुटून पाणी गेलेले आहे.
शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ नक्कीच आपल्या कृषी मंत्र्यांपर्यंत गेला पाहिजे आणि तातडीचे तातडीने पंचनाम्याला सुरुवात देखील व्हायला पाहिजे.
ही आहे आमची स्वतःची सरकी आणि आमचे सगळे शेजारी आमची सरकी बघायला आलेले आहेत.
या ठिकाणी तुम्ही बघू शकता.
जयेश फाटे, भुजंग फाटे, मुकुंद कासुळे, ऋषिकेश गरड, वैभव गरड, महेश गरड आणि स्वतः आम्ही सरकीची पाहणी करत आहोत आणि आमचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. ही नैसर्गिक हानी आहे. नैसर्गिक हानीमुळे याला काहीच इलाज नाही. ही माझी स्वतःची विहीर आहे. हे आमचं टाटर पेटी, हे आमची विहीर आणि जयेश फाटे याची पाहणी करीत आहेत.
तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता. या व्हिडिओमध्ये अतोनात शेतकऱ्याचे खूप मोठे नुकसान या ठिकाणी आज झालेले आहे. हे आहे सर्वत्र अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवट बाउंड्रीवर असणारे गाव
पाण्याच्या कोपऱ्यात. अरे आपण तिथून नाही.
ते कवटीपासून
शेकटे बुद्रुक.
चौथीपासून ती मायलं नाही इकडं काय हा इथं शिरतच असतं ते.
नाहीतरी कवटीपासून पाणी शिरतंयच बरं.
इकडं पुढं आले त्याला जागा सापडली, पतंगण सापडत तेव्हा पांगलं ते इकडं सरकीत गेलं सर.
नाही, इथं लय आलं.
हा, इथं एका जीवानीच आलं ती.
एका जेवणच लय आलं. इकडं मापा मापात गेलो, इकडे इकडे गेल्यामुळे इकडे मापात गेलो.
मग पांगलं ना ती. हा.
इकडं नसतं गेलं ना.